बुलढाणा पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. चेन स्नॅचिंग प्रकरणातील सोन्याची चेन फिर्यादीकडे सुपूर्द. बुलढाणा शहरात रात्रीच्या सुमारास झालेल्या चेन स्नॅचिंग प्रकरणाचा छडा लावत शहर पोलिसांनी चोरट्यांना अटक करून चोरीस गेलेली दीड तोळ्याची सोनसाखळी किंमत अंदाजे नव्वद हजार रुपये हस्तगत केली आहे. सोनसाखळी सुमित वसंत आंभोरे यांच्याकडे न्यायालयीन आदेशानुसार सुपूर्द करण्यात आली. ही घटना दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घडली. फिर्यादी सुमित आंभोरे, वय तीस, व्यवसाय इंजिनिअरिंग, राहणार तार कॉलनी, बुलढाणा हे त्यांच्या आतेभाऊसोबत चिखली रोडवरील हॉटेलवरून जेवणासाठी गेले होते. रात्री साडे अकरा वाजता परतत असताना त्रिशरण चौकाजवळ दोन अनोळखी इसमांनी तुम्ही आमच्या गाडीला धडक दिली असे म्हणत वाद घालून त्यांच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावून त्यांच्या बजाज पल्सर दोनशे वीस मोटारसायकलवरून मलकापूर रोडने पळ काढला. या प्रकाराची नोंद एकवीस फेब्रुवारी रोजी शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली होती. पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, अप्पर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी, उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवी राठोड, तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग राजपूत, डीबी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक रवी मोरे, पोलीस कॉन्स्टेबल काकडे, युवराज शिंदे, विनोद बोरे, कौतिकी बोर्डे व चालक police head constable Ramesh Wagh यांनी कौशल्याने तपास करून दोन्ही आरोपींना अटक केली आणि संपूर्ण मुद्देमाल हस्तगत केला. एकोणवीस मे दोन हजार पंचवीस रोजी माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांच्या हस्ते पोलीस निरीक्षक रवी राठोड व शहर पोलीस कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत सोन्याची साखळी परत फिर्यादीकडे सुपूर्द करण्यात आली. यावेळी फिर्यादी आंभोरे यांनी पोलीस विभागाबद्दल कृतज्ञता व समाधान व्यक्त केले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.